मंचकावरती विराजमान लक्ष्मण शास्त्रींच्या भूमिकेतील सन्माननीय परीक्षक आणि उद्याच्या भविष्यकाळाकडे वाटचाल करणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, दिव्यात्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माची जुळती, दिव्यात्वाची जेथे प्रचिती तेथे कर्माची जुळती. या भारत मातेच्या उद्धारासाठी अविरतपणे झगडणाऱ्या आणि समर्पण करणाऱ्या सुपुत्रांना मानाचा मुजरा करून मी कर्ण अरुण गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी सूर्या या शाळेचा विद्यार्थी, आज आपणासमोर मी मुख्यमंत्री बोलतोय या विषयावर विचार पुष्प गुंफणार आहे. तरी आपण माझ्या विचार पुष्पाचा आनंद घेऊन मला उपकृत करावे. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे सूर्यचंद्र तारे. आणि अशा प्रकारे भारत मातेला वंदन करणाऱ्या या काव्यपंक्तींनी मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी, ओळखलं मला? मी या राज्याचा नवनिर्वाचित मुख्यमंत्री. मी आज आपणाशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. जे अकारण चालतं ते राजकारण या मताचं मी. सामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनात ग्रासणारी अनेक कारणे असतानाही त्यात आणखी एक राजकारण आणून तो स्वतःच्या आयुष्याची दैना का करून घेत असेल, हा आजवर मला पडलेला प्रश्न. काहीही झालं तर तो राजकारणापासून दूर व्हायला तयारच नाही. राजकारण शासन चालवतं अशा राज्यात आपण राहतो. मित्रांनो, आपल्या राज्यात मुख्यमंत्र्यांचे काय प्रकार आहेत? उदाहरणार्थ चारा खाणारा मुख्यमंत्री, पैसे खाणारा मुख्यमंत्री, भिंतीवर गांधीजींचा फोटो लावून विरोधी पक्षाला खड्ड्यात गाडण्याची भाषा करणारा मुख्यमंत्री. पण मी मात्र या सर्वांहून निश्चितच वेगळा आहे. मी मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री नाही. बरेच असे मुख्यमंत्री हे तोंडाने घोषणाबाजी करण्याचीच कामे पाच वर्षे करतात. अर्थात त्यांचे सरकार पाच वर्षे टिकले तर. अशा या मुख्यमंत्र्यांचे मंत्रिमंडळ हे अकार्यक्षम मंत्र्यांनी भरलेलं असतं. जनतेसाठी तयार केलेल्या अर्थसंकल्पातील आर्थिक मलिदा हे लोक खातात आणि जनतेसाठी ठेवतात तो फक्त आणि फक्त संकल्प. माझ्या मंत्रिमंडळातील मंत्र्यांची निवड ही मी त्यांच्या गुणवत्तेवर केली आहे, सुबत्तेवर नाही. हा माझा जावई, हा माझा मुलगा, हा माझा भाऊ म्हणून तो मंत्री झालाच पाहिजे असं मी अजिबात केलेलं नाही. देशहितापुढे स्वहिताला मी कवडीची किंमत देत नाही. असं म्हणतात की जिस थाली में खाते हो उस थाली में छेद नहीं किया करते. पण आतापर्यंतच्या राजकर्त्यांनी या देशाच्या, या राज्याच्या छातीमध्ये एवढे छेद करून ठेवले की ते संपूर्ण छेद मिळून आता एक खूप मोठं असं भुयार तयार झाले आणि ते भुयार बुजवण्यासाठी माझी प्राथमिकता नेहमीच असेल. सत्तेची सूत्रे कोणा एखाद्याच्या हातात केंद्रित नसावीत, कारण असं म्हणतात ताकद आली की जोर चलतो, मस्ती चलते. आजकाल जनतेला नैतिक मूल्य नसलेल्या व्यक्तीची नेता म्हणून निवड करून द्यावी लागते. पण जर अशा व्यक्तीला खुर्चीवरून खाली घेण्याची गरज भासली तर जनतेला तसा अधिकार मिळावा यासाठी मी कायदा करणार आहे. डोळे बंद करून बघण्याची, तोंडावर हात ठेवून बोलण्याची आणि कानात बोटे घालून ऐकण्याची सवय या जनतेला लागलेली. अशा सगळ्या लोकांच्या समस्या एकत्र येऊन राज्याच्या समस्या बनतात. If we are not part of the solution then we are the problems याची जाणीव मी राज्याच्या कानाकोपऱ्यात सभा घेऊन करून देत आहे. गुन्हेगारीची पार्श्वभूमी असणाऱ्यांना राजकारणातून हद्दपार करण्याकडे माझे प्राधान्य नेहमीच राहणार आहे. अर्थात यामुळे माझेच पद टिकेल की नाही हे जरी खरं असलं तरी मी माझ्या विचारांशी ठाम आहे.
आपल्या राज्यातील मंत्र्यांचा, आमदारांचा अनाठाई खर्चच एवढा आहे की तेवढ्या पैशामध्ये एखाद्या तालुक्याचा कायापालट होऊ शकेल. या अनाठाई खर्चावर मी लवकरच बंधने आणणार आहे. सरकारी वाहने ही फक्त आणि फक्त सरकारी कामासाठीच वापरली जावीत, खाजगी कामासाठी नाही, असा माझा अट्टाहास आहे. निवडणुकीच्या काळात जनतेला खुश करण्यासाठी मोफत विजेची घोषणा करायची आणि निवडणूक झाल्यावरती पुन्हा मागे घ्यायची, असे दुटप्पी निर्णय मला मान्य नाही. जो शब्द दिलाय तो पाळायचा असा माझा कटाक्ष आहे. माझ्या मंत्रिमंडळात भ्रष्टाचार नियंत्रण मंत्री हे नवीन पद मी लवकरच निर्माण करीत आहे आहे. जनता मंत्री दरबारात येऊन बोलण्याऐवजी मी स्वतः राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन जनता दरबार घेणार आहे. राज्याच्या विकासासाठी विदेशी गुंतवणुकीचे मी स्वागतच करतो, परंतु या विदेशी कंपन्यांच्या आगमनाबरोबरच माझा कुठलाही भूमिपुत्र देशोधडीला लागणार नाही याची मी पूर्णपणे काळजी घेण्याचे ठरवले आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असल्याने शेतीचा विकास हा देशाच्या विकासाला हातभार लावणार असल्याने माझ्या बळीराजाच्या कल्याणासाठी मी आग्रही आहे. महाराष्ट्र राज्याला नेहमी उद्भवणाऱ्या दुष्काळी परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी नद्या जोडणी प्रकल्प युद्ध पातळीवर राबवण्यासाठी मी केंद्र सरकारचे सहाय्य घेणार आहे. माझ्या राज्यातील जनतेला काही फुकट देऊन आळशी बनवणं मला अजिबात मान्य नाही. या उलट राज्यात तरुण उद्योजक तयार करण्यासाठी, बेरोजगारांच्या हाताला काम मिळावे यासाठी सरकारतर्फे नाममात्र व्याजदरात लघुउद्योग उभारणीसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याचे काम नेटाने सुरू आहे. मनुष्यबळाचा चांगल्या कामासाठी उपयोग करून घेण्याकडे माझा कल आहे. ज्या राष्ट्राच्या सत्तेमध्ये जनतेला अभिवाटा असतो ते राष्ट्र हे चिरकाल टिकणारे असते आणि हे त्रिकालबाधित सत्य. आणि म्हणूनच आपल्या भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीलाच असं म्हटलंय, We the people of India having solemnly resolved the constitute of India into a sovereign democratic republic. म्हणजेच सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राज्यघटनेचा आम्ही स्वीकार केला आहे. आज जनता ही सार्वभौम झाली आहे. सर्व प्रौढांना मतदानाचा अधिकार मिळाल्यामुळे खेडेगावापासून ते शहरापर्यंत आणि तालुक्यापासून ते संपूर्ण देशापर्यंत शासनाची सत्ता कोणाच्या हातात द्यायची याचा अधिकार जनतेला मिळाला आहे आणि तो अबाधित ठेवण्यासाठीच माझी धडपड असणार आहे. आजकाल बहुतेक राजकीय पक्षात विचारप्रणाली दिसत नाही. काही पक्ष फक्त व्यक्तिगत हितच पाहतात, आपलं स्वतःचं कल्याण कसं होईल यावर जास्ती भर दिला जातो. जुने पक्ष फुटून नवीन पक्ष तयार होतात. थोडक्यात काय तर दारू तीच, फक्त बाटली नवीन. सत्ता आणि पैसा हीच उद्दिष्ट ठेवणारे काही पक्ष आहेत की ज्यांच्या शब्दकोशात जनहित नावाचा शब्दच नाही. पण माझ्यासाठी मात्र जनहित आणि देशहित हेच सर्वोच्च स्थानी असणार आहे. विधानसभा, लोकसभेचे कामकाज कसे चालते हे आजवर तुम्ही पाहत झालेला आहात. आमदार, खासदार कसं गोंधळ घालतात, कसे घोषणाबाजी करतात, कसे एकमेकाच्या अंगावर धावून जातात हे आजवर तुम्ही पाहतच आलेला आहात. पण अशा सदस्यांसाठी मी कडक आचारसंहिता तयार केली आहे. त्यामुळे या पुढील काळात तुम्हाला असे बेशिस्त वर्णन पाहायला मिळणार नाही. आजच्या नेत्यांचे राज्य हे नेत्यांचे नेत्यांनी नेत्यांसाठी चालवलेले राज्य असं झालेले आहे. जब्बार पटेल यांच्या सिंहासन या चित्रपटामध्ये दाखवल्याप्रमाणे हे नेते जनतेच्या सिंहासनासाठी काहीही करतात.
महाराष्ट्राच्या इतिहासातील आदर्श मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे माझ्या पुढील आदर्श आहेत आणि त्यांच्याप्रमाणे मला या महाराष्ट्राचा काया पालट करून दाखव दाखवायचा आहे. नेता हा लीडर असावा, मिसलीडर नाही. मुळातच मी स्वहितापेक्षा राष्ट्रहिताला प्राधान्य देणारा मुख्यमंत्री असल्याने बऱ्याच जणांना माझे बोलणे कटू वाटेल, पण हे सत्य आहे. भविष्यातील दूरगामी परिणामांचा विचार न करता मी माझे कार्य असेच सुरू ठेवणार आहे. आपल्या सर्वांची साथ आणि आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असू द्यावेत हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि इथेच माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.